मुळात आमच्याकडे त्याचे मेजरमेंट्सही नव्हते. आम्ही त्याच्या घरून त्याच्या शर्टच्या साईजवर, स्टँडर्ड मेजरमेंटवर आम्ही कॉस्ट्युम्स बनवले.
आज तुम्ही सगळ्यांसोबत त्याला जर बसवला तर सूरजचे आउटफिट कधीही बेटर दिसत आहेत. शो झालता आणि मी ड्राईव्ह करत होतो कुठं तरी, मला कंटिन्युअस कॉल आला की भाऊ आउटफिट गाजलं.
आता त्याची स्टाईल गुलीगत स्टाईल म्हणून सगळे ओळखतात. नक्कीच महाराष्ट्र लक्षात ठेवेल की सूरज ट्रॉफी घेताना काय कॉस्ट्युम होता.
हॅलो, हाय, नमस्कार. मी मज्जा गर्ल अंकिता लोखंडे. बिग बॉस मराठीची चर्चा सर्वत्र असताना झापूक झुपूक कंटेस्टंटची चर्चा देखील सर्वत्र आहे, पण त्याच्या कपड्यांची चर्चा मात्र महाराष्ट्राला वेड लावते. या कपड्यांच्या मागे नक्की कोण दोघं जण आहेत हे मला जाणून घ्यायचं होतं, म्हणूनच आमच्या स्टुडिओमध्ये आज आलेत.
हाय, नमस्कार. मी सुमय्या पठाण. मी सेलिब्रिटी फॅशन डिझायनर आहे. एव्हरी इयर मी marathi bigg bossसाठी कॉस्ट्युम डिझाईन करते, बट ह्यावेळेस खूप इंटरेस्ट आला because of Suraj, कारण त्याच्यासाठी खूप काही वेगळे डिझाईन्स मी केलेत आणि मजा येईल मला अजून त्याच्यासाठी काम करायला.
नमस्कार, मी संतोष पवार, अर्बन स्टोरीचा डिरेक्टर. आपले स्टोर्स आहेत कोल्हापूर, सांगली आणि कराड. सो आता आम्ही असोसिएट झालो आहे सुमिया मॅमसोबत फॉर प्रोडक्शन ऑफ सूरज चव्हाणचे आउटफिट. हे सगळे आउटफिट्स मॅडम डिझाईन करतात आणि प्रोडक्शन हे सगळं आम्ही, माझी टीम मुंबई पुण्याला आहे, त्यांच्याकडून सोर्स करून सगळ्या गोष्टी आम्ही करून घेतो प्रॉपर वेनी.
ओके, तुमच्या दोघांचं खूप स्वागत. बरं, मला एक जाणून घ्यायचंय की suraj chavan जेव्हा हा बिग बॉसच्या घरात गेला तेव्हा त्याचे कपडे हा एक मुद्दा होताच की तो इतका छान दिसायला लागलेला आणि भाऊच्या धक्क्यावर त्याचे कपडे फार गाजत होते. सो ही आयडिया कोणाची आणि तुम्ही दोघं असोसिएट कसे झालात?
ॲक्च्युली असोसिएट आम्ही दोघं रोहन सरांमुळे झालो. रोहन सरांनी मला अर्बन स्टोरीचं संतोष सरांचा कॉन्टॅक्ट करून दिला. त्याच्यानंतर आमचं दररोज कॉलवर डिस्कशन असायचं की सूरज अजून कसा चांगला दिसेल. आणि मेन मुळात आमच्याकडे त्याचे मेजरमेंट्सही नव्हते. आम्ही त्याच्या घरून त्याच्या शर्टच्या साईजवर, स्टँडर्ड मेजरमेंटवर आम्ही कॉस्ट्युम्स बनवले आणि ते ट्राय केले. त्याच्यानंतर खूप सारे रिस्पॉन्स यायला लागले की छान दिसते, मग आम्हाला अजून वेगवेगळ्या डिझाईन्स बघायच्या आहेत त्याच्यासाठी. तो आम्ही वीकली त्याच्यासोबत म्हणजे त्याच्या डिझाईनवर काम करतो. लाईक ह्या वीकला काय द्यायचं, त्या वीकला काय द्यायचं, त्याच्यासोबत ॲक्सेसरीज काय द्यायच्या, तो अजून कसा छान दिसेल.
पण सर, अजून एक मुद्दा बराच गाजला की बाकीचे डिझायनर किंवा मॅन्युफॅक्चर कंपनी कपडे त्यांचे परत घेतात सेलिब्रिटींचे, पण तुम्ही असं केलं की ते कपडे सूरजलाच राहू दे. सो हे सगळं कसं आलं आणि ही कोणाची संकल्पना आहे?
जसं की आता आमचं ॲक्च्युली मराठी ब्रँड आहे. सो युजली मराठी कलाकारांसाठी आम्ही खूप अशा गोष्टी करतो because आम्ही खालून आलो, तेही खालून आलेत. आज जी सूरजची परिस्थिती जर खालून तो वरती येतोय, सो आज आम्ही पण एक छोट्या टाऊनमधून कोल्हापूरपर्यंत पोचलोय. सो ज्यावेळेला हा टॉपिक मॅडमने एकदा आम्हाला सांगितला की असं असं आउटफिट करायचे आहे, सो एक दोन दिवस आम्ही विचार केला की करायचं तर चांगलं करायचं, करायचं नाही.
सो मग तेव्हापासून आम्ही ते डिझाईन जेव्हा येतात किंवा जे डिझाईन आम्ही बनवतो त्याची प्राईस काय आहे, कॉस्टिंग किती आहे, हे आज पण आम्ही डिस्कस केलं नाही. बट हां, आमच्याकडून जे जातं ते लेवल बघून जात नाही. हा प्रोडक्ट याच्यावर चांगला दिसणार का, ठीक आहे, हे आउटफिट गेलं पाहिजे. इथपर्यंत लास्ट 2-3 सीझन्स, सॉरी 2-3 एपिसोडला आम्ही ते आउटफिट पाठवले.
एपिसोड्स.
एकदा चांगला झाला, एकदा थोडा डल झाला, परत चांगला झाला. आता जे सेट झालाय प्रॉपर की आज तुम्ही सगळ्यांसोबत त्याला जर बसवला तर सूरजचे आउटफिट कधीही बेटर दिसत आहेत आणि ते प्रॉपर प्रीमियम क्वालिटीचे आपण त्याला आउटफिट पाठवतो.
अगदीच. अगदीच. म्हणजे कसं असतं, डिझायनर म्हणून ना आपण जेव्हा कपडे सेलिब्रिटीजला देतो तेव्हा त्याने ते व्यवस्थित कॅरी केले नाहीत तर खूप राग येतो की अरे मी या स्टाईलने केलेलं हा कॅरी नाही करत आहे. पण सरप्राइझिंगली सूरजने पहिल्यांदाच डिझायनर कपडे घातले, तो कॅरी फार सुंदर पद्धतीने करतोय.
करेक्ट.
हो.
तर हे सांगून पाठवलंयस की कसं काय?
नाही, ऍक्च्युली सांगून नाही पाठवलं. लाईक त्याचा जो शर्ट किंवा जो तो घालतो त्या स्टाईलमध्ये आम्ही त्याला ऑलरेडी प्रेस करून देतो किंवा ती सेटिंग करून देतो. लाईक त्याची ती स्लीव वरती करायची त्याला ऑलरेडी आम्ही स्लीव वरती करूनच त्याला देतो.
ओके.
म्हणजे लाईक त्याला कॅरी करायला ते इझी पडतं आणि मला टेन्शन किंवा आम्हाला टेन्शन नाही राहत की तो कसा कॅरी करेल. आणि त्याने तर त्याचं बेस्ट दिलंच आहे की तो खूप छान मेंटेन आणि कॅरी करतो कॉस्ट्युम्स.
अगदीच. पण सर, जेव्हा रितेश भाऊ भाऊच्या धक्क्यावर आपल्या कपड्यांचं कौतुक करतायत, म्हणजे ते सूरजने घातलेत म्हणून पण असेल, पण एक आपला ब्रँड रिप्रेझेंट होतोय संपूर्ण महाराष्ट्रासमोर, ते feeling कशी आहे?
Yes yes खूप खूप अल्टिमेट फिलिंग्स होती. I guess त्यावेळेला शो झालता आणि मी ड्राईव्ह करत होतो कुठं तरी, मला कंटिन्युअस कॉल आला की भाऊ आउटफिट गाजलं, म्हणजे एवढा तो चांगला दिसत होता. इव्हन तो शर्टचा एक खूप चांगला मॅमनी डिझाईन करून दिला होता. किंवा त्याच्या आधी मला वाटतंय कालचा आउटफिट बघा तुम्ही, काल त्यांनी जो आउटफिट घातला होता तो जॅकेट आणि कुर्ता, जे बाकी सगळ्या सेलिब्रिटी जेव्हा तो त्याच्यामध्ये बसला तो इंटरव्ह्यूसाठी, तेव्हाचे आउटफिट मी लिटरली माझा फोन काढून फोटो घेतले की अरे हे आपण काहीतरी चांगलं केलंय सूरजसाठी.
हो, हो. नाही, अगदीच. मी प्रेस कॉन्फरन्स होती तेव्हा मी स्वतः आत होते. तो ज्या पद्धतीने ते कॅरी करत होता आणि त्याने धोतर घातलेली, त्याच्या खाली त्याने फ्लिपफ्लॉप घातलेले,
Right
हो.
तो फार सुंदर दिसत होता आणि आम्ही कौतुकही केलंय त्याचं.
right right right,
कसं आहे, त्याची एक वेगळी स्टाईल आहे.
correct.
तो हजारांमध्ये वेगळा दिसणारा मुलगा आहे.
बरोबर.
त्याचं वागण्या बोलण्याची, चालण्याची स्टाईल फार वेगळी आहे. तर अशा वेळेला त्याच्यासाठी डिझाईन करताना कोणते मुद्दे लक्षात घेतले जातात?
ऍक्च्युली मी आता त्याच्यासाठी जे डिझाईन करते ना, तर मी हेच म्हणून डिझाईन करते की ती माझी स्टाईल म्हणून नाही फेम झाली पाहिजे. लाईक आता त्याची स्टाईल गुलीगत स्टाईल म्हणून सगळे ओळखतात, तर मी तेच सगळं डोक्यात ठेवते. त्याचे डायलॉग, त्याचे जे काही म्हणजे कॅरी करण्यासाठी तो काही कसा करतो, नंतर लाईक कशा कलर्समध्ये तो चांगला दिसतो, रिफ्लेक्शन्स कलर्सचे, हे सगळ्या गोष्टी बघून आम्ही डिझाईन्स करतो. आमचा 1 वीक पूर्ण डिझाईन मध्ये जातो.
पण सूरज सोबतच डीपीचं पण स्टायलिंग तुम्ही केलंय आणि तेही फार उत्तम आहे आणि त्याचंही कौतुक भाऊच्या धक्क्यावर झालं, तर ते कसं झालंय?
कन्सेप्ट असा होता की डीपी दादा कोल्हापूरचे आहेत. सो त्यांचाच डायलॉग आम्हाला लाईक ते बोलतात ना विषय हार्ड आहे भावा वगैरे, त्यांचेच डायलॉग आम्हाला त्यांच्या कॉस्ट्युम्सवर दाखवायचे होते. फक्त डायलॉग लिहायचा नव्हता, थोडी क्रिएटिव्हिटी दाखवायची होती. खूप काय डिस्कशन केल्यानंतर आमचं एक डिझाईन फायनल झालं, जे सगळ्यांनी बघितलं, त्याला रिस्पॉन्सही खूप छान मिळाला आणि खूप पूर्ण महाराष्ट्राला ते आवडलं. आणि अनएक्सपेक्टेड होतं की रितेश सर कौतुक करतील आणि जेव्हा केलं तेव्हा असं होतं की झालं, जे डिझाईन केलं ते खूप छान, म्हणजे छान केलं आणि सगळ्यांना आवडलं, सॅटिस्फॅक्शन होतं.
ओके. पण भाऊच्या धक्क्यावर सूरज आणि डीपीचे कपडे तुम्ही देता, म्हणजे घरात ते लोक रेग्युलर बेसिसवर कपडे घालतात, ते तुमच्याकडूनच येतात का?
नाही, ते नाही आपण करत.
ते नाही.
आपण स्पेशल फक्त भाऊचा धक्कासाठी सॅटर्डे संडे जे बेस्ट करता येईल ते आपण देतो. इव्हन आणखी एक तो खूप व्हिडिओ सरांनी फायनल व्हायरल केला होता, जॅकेटचा जो बारामतीची फॅशन आली होती.
एक्झॅक्टली. हां,
सो ते पण खूप डिसेंट मिनिमल आपण तो क्रेडी पीस बनवला होता की जो कलर कॉम्बिनेशनला एवढा हिट झाला की तो पण खूप चांगला रितेश भाऊनी त्याच्यावरती अप्रिशिएट केला आपल्याला.
अगदीच. पण सगळ्या महाराष्ट्राला असं वाटतंय की ती बिग बॉसची ट्रॉफी सूरजने उचलावी किंवा ती बारामतीला यावी ती trophy. As a designer, as a manufacture company, असं कुठेतरी वाटतं का की जेव्हा तो ट्रॉफी उचलेल तेव्हा एक अशी डिझाईन किंवा असा कॉस्ट्युम त्याला द्यावा की अख्खा महाराष्ट्र ते लक्षात ठेवेल, तर ती तयारी झाली आहे का?
नक्कीच त्याच्यावरही आमचं काम झालंय, लाईक 70% झालंय की आता वीकेंडसाठी आम्ही त्याला एवढे छान कॉस्ट्युम्स देतोय.
नक्कीच.
नक्कीच तो ट्रॉफी घेताना आम्हालाही पाहायचंय, पूर्ण महाराष्ट्राला पाहायचंय. तर त्याच्यासाठी जो काही तो कॉस्ट्युम घालेल तो नक्कीच पूर्ण महाराष्ट्र, पूर्ण सीझन लाईक आतापर्यंत कोणीच लक्षात ठेवला नसेल, नक्कीच महाराष्ट्र लक्षात ठेवेल की सूरज ट्रॉफी घेताना काय कॉस्ट्युम होता.
अगदीच. काय सांगतास?
सेम जसं आता मॅम बोलल्या की तो ग्रँड फिनाले असेल, ज्यावेळेला तो स्टेजवरती उभा राहील त्यावेळेला त्याचे आउटफिट आम्ही देऊ, जे बनवू व्यवस्थित आपण. अख्खा महाराष्ट्र तो नाव काढेलच, पण तो ते फॅशन परत एक वर्ष 2 वर्ष चालेल याची पण आम्ही ती काळजी घेऊ.
पण इतकं सगळं कौतुक होत असताना ग्राउंडेड राहणं कसं जमतंय?
सो इतकं करत असताना पर्सनली आम्ही आजपर्यंत काही बोलून दाखवलं नाही की बाबा आम्ही सूरजसाठी काही केलंय. जे दिलं केलं ते आम्हाला महाराष्ट्राने समोरून माघारी रिव्हर्ट प्रेमाने सांगितले की बाबा तुम्ही खूप चांगलं काम करताय आणि हे काम तुम्ही असंच चांगलं करत राहा. त्या अकॉर्डिंगली आम्ही ते हे करतो.
पूर्ण महाराष्ट्राचं असं म्हणणं आहे की तुम्ही सूरजसोबत आहात, आम्ही सगळे तुमच्यासोबत आहोत, तुम्ही असंच काम करत राहा. ह्याच्यापेक्षा अजून बेस्ट विशेष का असू शकतात आमच्यासाठी.
राईट.
नक्की सूरजसाठी ह्याच्यानंतरही आम्ही काम करू.
पण सूरजचे कपडे सोडता किंवा डीपीचे कपडे वगळता अजून कोणाचा फॅशन सेन्स तुम्हाला सगळ्यात जास्त आवडतोय?
मला अभिजित दादांचा आवडतो, लाईक अरबाजचा पण आवडतो, बट सूरजचा सगळ्यात बेस्ट आहे.
सेम, अभिजित सावंत सर पण खूप चांगले आउटफिट्स कॅरी करतात, पण मी म्हणेल डीपी आणि सूरज या दोघांचे आउटफिट कधीही बेस्ट असतात आमचे.
अगदीच, पण तुम्ही फार छान काम करत आहात. पण मला खूप असं वाटतं की आपण जेव्हा जन्माला येतो तेव्हा असं काहीतरी करून जायचं की मरेपर्यंत लोक आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे. तर हे ते आहे असं वाटतंय? हे जे काम आता तुमच्याकडून घडतंय, म्हणजे तुम्ही कधी विचार पण केला नव्हता की आपण असं करणार आहोत, तर हे आहे असं वाटतंय?
अगदी.
नक्कीच ते आता वाटतंय की केलं, जे केलं ते खूप बेस्ट झालं.
नक्कीच. गेली 17-18 वर्षापासून आम्ही या इंडस्ट्रीमध्ये आहे. छोट्यापासून आम्ही सुरुवात केली होती. छोटं दुकान केलं, एक फ्रँचायझी घेतली. आता आम्ही आमचं ब्रँड एक मी आणि माझे मोठे भाऊ सूरज सर आहेत, आम्ही दोघे मिळून चालवतो. पण गेल्या 17-18 वर्षाच्या रेकॉर्डमध्ये आम्ही बरेच सेलिब्रिटीसोबत काम केले. खूप सारे ॲक्टर्स आमच्यासोबत असोसिएट आहेत, खूप चांगले पॉलिटिकल फॅमिली पण चांगले असोसिएट आहेत. पण जेवढं आम्ही ह्या 5-6 वर्षामध्ये जे ब्रँडसाठी केलं, खूप काही गोष्टी केल्या, बट जे सूरजकडून आणि मॅमच्या थ्रू आणि रोहन स्वामी थ्रू जे आम्हाला मिळालं ते नक्कीच 17 वर्षाची मेहनतीचा रिझल्ट आत्ता दिसतोय आम्हाला.
मी बोलू? मी आजपर्यंत खूप म्हणजे लाईक 100 पेक्षा जास्त फॅशन शोज केले ॲज अ डिझायनर. मी खूप साऱ्या मॉडेल्सला ॲज अ डिझायनर कॉस्ट्युम्स देते, त्यांच्यासाठी डिझाईन करते. बट आतापर्यंत जी मजा मला ॲज अ म्हणजे मी मॉडेल म्हणूनच त्याला बघितलंय, ती जी मजा त्याच्या कॉस्ट्युम डिझाईन करण्यामध्ये आली ती फर्स्ट टाइम होती. ती वाईब मला खूप छान मिळाली की लाईक सूरज घालतोय ते नॅशनल टेलिव्हिजनला दिसतंय आणि ते अजून कसं इम्प्रूव्ह होईल त्याच्याकडे अजून लक्ष देईल.
अगदीच, पण तुम्ही दोघंही फार सुंदर काम करताय आणि पुण्यावरून खास इंटरव्ह्यूसाठी तुम्ही इथे आलात आणि माझा खोकला, माझा त्रास सहन केला त्यासाठी thank you. पण जाता जाता सूरजला काय संदेश द्याल?
सूरजसाठी एक असा मेसेज आहे की जो मुलगा तो ग्राउंड लेवलवरून खालच्या मातीतून तो आला आहे, जो आज त्या वरच्या लेवलला पोहोचला आहे, तर तो त्या लेवललाच वरती त्याने टिकून राहिलं पाहिजे आणि त्याच्या स्वतःची त्याने आता ते ग्रोथ करायला पाहिजे. जसं मागच्या वेळी बरेच लोकं म्हणते की त्याला खूप लोकं आले आणि त्याला बरंच काही नुकसान करून गेले. सो त्या लेवलला त्याने आता जाऊन त्याचं नाव मोठं करावं हीच आमच्याकडून अपेक्षा आणि हेच आम्हाला रिवॉर्ड मिळाला तरी वास आहे.
सूरज खूप सिम्पल आहे, तो जेन्युइन आहे, त्याच्या डोक्यामध्ये गेम प्लॅन्स नसतात, तो मनाने गेम खेळतो. लाईक जे त्याला बोलायचे किंवा जे त्याला वाटते तो बेधडक ते करतो. आणि सूरज तू असाच राहा. पूर्ण महाराष्ट्राची इच्छा आहे की तू गुलीगत स्टाईलमध्ये ट्रॉफी घे आणि ती ट्रॉफी बारामतीला घेऊन ये.
So thank you so much आणि ऑल the very best. आणि नेक्स्ट टाइम Interview करू तेव्हा नेक्स्ट सीझनला 16च्या 16 कंटेस्टंटचे कपडे तुमच्याकडूनच व्हावे अशी आशा आहे.
हो, सो नक्कीच ट्राय करू.
नक्कीच, नक्कीच आम्ही आमच्याकडून बेस्ट करू.
Thank you.
Thank you so much all ITSMAJJA team, ma'am, सगळ्यांनाच thank you so much, इतका छान Interview अरेंज केला.
Thank you, thank you.
मराठी चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.